नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकतीच महिला व बालकल्याणची सतरा जागेंची संरक्षण अधिकाऱ्याची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल त्याला पात्रता काय आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट तो अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, त्याच्यामधल्या सर्व डिटेल गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. महिला बाल कल्याण विभाग याबाबत हे जे पद आहे हे पद आहे ते म्हणजे सरळ सेवा भरती आहे आणि त्याच्यासाठीचं जे पद आहे महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य या अंतर्गत या पदाची जाहिरात निघालेली आहे. संरक्षण अधिकारी नावाचं पद आहे महिला बाल विकासचं आणि आयुक्तालयाअंतर्गत ही जाहिरात निघालेली आहे. मग दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या पदाचं जे नाव आहे ते संरक्षण अधिकारी आहे. या पदाबद्दल डिटेल आपल्याला बघायचं झालं तर ही भरती प्रक्रियेतील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल या सर्व सूचना एका वेबसाईटवर दिलेल्या आहेत आणि ही जी वेबसाईट आहे ती म्हणजे W C D C O M M Pune ही आहे, पुणे डॉट कॉम ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जर आपण गेलात तर ही सगळी पी डी एफ आपल्याला पाहायला मिळते. मग ह्याच्यामध्ये एज लिमिट किती आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, त्याचा अभ्यासक्रम कसा आहे, कोणता विषय किती मार्काला आहे आणि या सर्व प्रकारची ही परीक्षा कशी होणार आहे, याला नॉर्मलायझेशन होणार आहे का. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, कॅटेगरीसाठी काय काय गोष्टी आहेत, किती जागा कोणत्या कशा डिस्ट्रीब्युशन आहेत, या सर्व गोष्टींची डिटेल माहिती आपण जर या वेबसाईटवर गेलात, या वेबसाईटवर एक पी डी एफ निघते आणि ती पी डी एफमधून आपल्याला ही सर्व माहिती पाहायला मिळते. आता हा जो अर्ज आहे म्हणजे पद आहे संरक्षण अधिकारी आणि टोटल पद आहेत सतरा. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने ही जी जाहिरात आहे आठ तारखेपासून म्हणजे आठ डिसेंबरपासून याच्यामध्ये आपण फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. दुपारी तीन वाजल्यापासूनची ही जाहिरात आहे, तीन वाजल्यापासून आपण फॉर्म भरू शकतो. ते शेवटची डेट, अजूनही डेट गेलेली नाही, अजून खूप दिवस आहेत, त्याच्यामध्ये बावीस तारीख आहे, म्हणजे आठ तारीख ते बावीस तारीख असा अर्ज भरण्याचा कालावधी आहे. आपण अजूनही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरू शकता. संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला या पदासाठी लागणारी पात्रता, या पदासाठी असणारा अभ्यासक्रम आणि फॉर्म कसा भरायचा याबाबतच्या डिटेल गोष्टी तुम्हाला या सर्व व्हिडिओमध्ये समजेल. आता बघा जागा कशा कशा दिलेल्या आहेत. आता खरं बघायला झालं तर हे जे आहे संरक्षण अधिकारी, मी तुम्हाला सांगितलं की संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क ची ही परीक्षा आहे, म्हणजे हे पद आहे. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की सर ह्याला खूप चांगलं ग्रेड पे आहे आणि तो ग्रेड पे आहे एस सिक्स. खूप चांगला ग्रेड पे समजला जातो हा या पदासाठी आहे. म्हणजे पद आहे संरक्षण अधिकारी कनिष्ठ ग्रुप सीचं हे पोस्ट आहे, लक्षात ठेवा. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, फॉर्म भरत असताना सगळ्यांचा प्रश्न असतो, सर आमच्या कॅटेगरीला जागा आहे का, किती जागा आहेत, कसं आहे, काय वगैरे. आपण हे थोडंसं समजून घेऊ की कोणासाठी जागा आहेत, कोण फॉर्म भरू शकतं, याबद्दलच्या डिटेल गोष्टी थोड्याशा आपण बघूयात. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं एकूण पदं किती आहेत तर सतरा आहेत. टोटल पदं लक्षात ठेवा सतरा आहेत. मग ह्याच्यामध्ये कोणाकोणाला पदं दिलेली आहेत, कशी आहेत, या सतरामध्ये ओपनसाठी सात आहेत, अराखीव. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण जर बघितली तर अनुसूचित जाती याच्यासाठी एक आहे, अनुसूचित जमाती याच्यासाठी एक आहे, विजय एक आहे, हे जे ओबीसी आहे याच्यासाठी सुद्धा एक आहे, एस बी सीसाठी सुद्धा एक आहे आणि ई डब्ल्यू एससाठी सुद्धा एक आहे. तर असं हे डिस्ट्रीब्युशन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. बाकी आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी महिला खेळाडूसाठी एकही जागा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु तुम्ही महिला या प्रवर्गामध्ये या ठिकाणी जागा भरू शकता. पूर्ण महिलेसाठी जर एकूण जागा ह्या तीन आहेत लक्षात ठेवा, याच्यातल्या दोन ज्या जागा आहेत ह्या अराखीव आहेत, ही गोष्ट आहे. आणि इतर मागास वर्गासाठी एक जागा आहे, म्हणजे मुलींसाठी तीन जागा आहेत हे लक्षात ठेवा. बाकी ओपनमध्ये सुद्धा जर चांगले मार्क पडले तर त्या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, या अशा जागांचं डिस्ट्रीब्युशन दिलंय, म्हणजे टोटल जागा सतरा आहेत आणि या सतरामध्ये ओपनसाठी अशा जागा आहेत. आपण आपल्या कॅटेगरी वाईज, मी नंतर ह्याची जी पी डी एफ आहे ही शेअर करेल, आपण कॅटेगरी वाईज जागा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की फॉर्म कसा भरायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की या पदामध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे, म्हणजे कोण फॉर्म भरू शकतं असा साधा प्रश्न आहे. एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये शैक्षणिक जी पात्रता दिलेली आहे ते सरळ सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे. काय सांगितलंय, कोणत्याही विषयातील पदवी, म्हणजे कुठलाही पदवीधर या याच्यासाठी फॉर्म भरू शकतो, ही त्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कनिष्ठ गट गट क ची ही पोस्ट आहे आणि कोणत्याही विषयातील पदवी म्हणजे महाराष्ट्रातील सर्व पदवीधर या पदासाठी फॉर्म भरू शकतात. इथे क्लिअर आहे, इथे टायपिंग वगैरे असं काहीही लागणार नाही, फक्त इथं पात्रता एवढीच आहे की कोणत्याही विषयातील पदवी ही त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा खूप चांगलं पोस्ट आहे, जरी जागा कमी असतील पण कसं आहे की ज्या परीक्षा होणार आहेत त्याला अर्ज सुद्धा कमी येतील. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं, पण नक्कीच अर्ज भरला पाहिजे. मला असं वाटतं की कारण याचा ग्रेड पे सुद्धा खूप छान आहे. संरक्षण अधिकारी ही जी पोस्ट आहे एस सिक्स हा ग्रेड पे खूप चांगला आहे आणि काहीही सांगता येत नाही. ओके, तर या पद्धतीनं हे आहे, कोणत्याही विषयातील पदवीधर या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात, हे त्याच्यामधलं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं, आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, मग ती कशी होणार आहे, किती मार्काची होणार आहे, किती मार्क, किती विषय आहेत आणि त्या विषयाला मार्काचं वेटेज कसं आहे, आपण एक एक पॉईंट बघूया म्हणजे आपल्याला समजेल की नेमकं काय.
खरं तर ही कॉम्प्युटर बेस म्हणजे ऑनलाईन एक्झाम असणार आहे, इथे सरळ सरळ सांगितलं आहे. या परीक्षेमध्ये एका प्रश्नासाठी दोन मार्क दिलेले आहेत, हे पण स्पष्ट दिलंय. म्हणजे परीक्षा पद्धती आपण सगळ्यांनी समजून घेणं खूप आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन परीक्षा होणार आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये हे प्रश्न असणार आहेत, वस्तुनिष्ठ असणार आहेत, म्हणजे सरळ सरळ ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये सुद्धा प्रश्न असतील, एक प्रश्न तिथं दोन मार्काचा असेल. हा पॉईंट तुम्हाला लक्षात आला. दुसरा पॉईंट कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असेल. आता ह्याच्यामध्ये इथं काय सांगितलंय, विषय विषय इथं सरळ सरळ सांगितले. पहिला आहे मराठी, दुसरा आहे इंग्रजी, तिसरा आहे जी एस आणि चौथा आहे तो म्हणजे मॅथ आणि रिझनिंग. आता इथं रिझनिंगचा पार्ट आहे, गणित इथं दिलेलं नाही, गणित बुद्धिमत्तेचा पार्ट आहे, इथे बौद्धिक चाचणी असं दिले. पण ह्याच्यामध्ये जे चार विषय आहेत सरळ सेवेसाठी महाराष्ट्र शासनाचा जो स्टँडर्ड प्रॉम स्टँडर्ड प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे मराठी आहे, इंग्रजी आहे, त्याच्यानंतर गणित आहे आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एस आहे. आता ह्या सगळ्यांसाठी इथं दिलेलं आहे प्रत्येक प्रश्नाकरता प्रत्येकी पन्नास गुणांची, याप्रमाणे एकूण दोनशे गुणांची परीक्षा असेल. म्हणजे काय, इथे चार विषय, मराठी आहे, मराठी, इंग्रजी, जी के आणि रिझनिंग असे चार विषय. या चार विषय म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे पंचवीस, हे पंचवीस, हे पंचवीस, हे पंचवीस, प्रश्न पंचवीस आहेत आणि गुण पन्नास आहेत. कारण मी इथंच आपल्याला जर स्पष्ट आहे की एक प्रश्न हा दोन मार्काला आहे, म्हणजे मराठीसाठी पंचवीस, इंग्रजीसाठी पंचवीस, जी के साठी पंचवीस आणि त्याच्यानंतर रिझनिंगसाठी पंचवीस, असे पन्नास पन्नास मार्काचा एक एक विषय आपल्याला त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. टोटल ही जी परीक्षा आहे ही परीक्षा दोनशे गुणांची परीक्षा आहे टोटल. आणि हे चार विषय आहेत, सगळ्या प्रकारच्या सरळ सेवेसाठी हेच चार विषय असतात. आणि विशेष म्हणजे काय की इथे एक प्रश्न हा दोन मार्काला आहे. पुढचा पॉईंट याच्यामध्ये असा दिलेला आहे, जर गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, दोनशे पैकी नव्वद मार्क लागणार आहेत आपल्याला त्या ठिकाणी ती जी फायनल मेरिट लिस्ट आहे त्या मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी. आधी मेरिट लिस्ट लागेल आणि मग त्या ठिकाणी हे खूप महत्त्वाचं आहे की पूर्ण जी परीक्षा आहे ती दोनशे मार्काची आहे आणि दोनशे मार्काच्या परीक्षेमध्ये नव्वद मार्क लागणार आहेत गुणवत्ता यादी देण्यासाठी. पुढचा पॉईंट याच्यामध्ये असा आहे, सरळ सेवेसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये कधीही मुलाखती घेतल्या जात नाहीत. ओके, कारण हा निर्णय इथे स्पष्ट दिलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा जो शासन निर्णय आहे ह्या चार मे दोन हजार बावीसचा, या निर्णयानुसार या पदाकरता म्हणजेच मुलाखती घेण्यात येणार नाही. सरळ सरळ फक्त इथे एकच टप्पा असेल आणि तो टप्पा असेल परीक्षेचा. ही परीक्षा होणार आहे आणि डायरेक्ट ते मेरिट लिस्ट लावणार आहे, दुसरा कुठलाही टप्पा याच्यामध्ये नाहीये असं इथं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तिसरा पॉईंट इथं सांगितलंय, जर उमेदवारांना समान गुण असतील तर मग त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत त्या नियमानुसार, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार ही गुणवत्ता यादी त्या ठिकाणी लावण्यात येईल असं सुद्धा स्पष्ट सांगितलंय. पुन्हा एकदा जे अनेकांचा प्रश्न असतो की सर ही परीक्षा होणार आहे, मग नॉर्मलायझेशन होणार आहे का, याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, असे अनेक प्रश्न सर्वांचे असतात. इथं हा पाचवा पॉईंट जर तुम्ही बघितला तर या पाचव्या पॉईंटमध्ये आपण हा पॉईंट पूर्ण व्यवस्थित रीड करूयात म्हणजे तुम्हाला समजेल. परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट या पद्धतीने घेण्यात येणार आहे. दुसरं, प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार आहेत, म्हणजे सरळ सरळ आहे, शिफ्टनुसार परीक्षा होणार आहेत. ह्या प्रत्येक शिफ्टचा पेपर हा वेगळा असतो, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरं, विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, त्यांची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे नॉर्मलायझेशन कंपनीकडून करण्यात आलेलं जे सूत्र आहे ते वेबसाईट माहितीवर वेबसाईटमध्ये माहितीसाठी प्रकाशित केलेले. म्हणजे सरळ सरळ या परीक्षेला सगळ्यात पहिले काय होणार तर कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा होणार. त्याच्यानंतर हे चार विषय आहेत, ह्या चार विषय दोनशे मार्काची परीक्षा होणार, प्रत्येक शिफ्टमध्ये परीक्षा होणार आणि प्रत्येक शिफ्टचा पेपर हा वेगळा असणार. मग त्याच्यामध्ये त्याची जी काठिण्य पातळी आहे त्याच्यानुसार एक नॉर्मलायझेशनचं जे सूत्र आहे ते website T C S I B P S आहे, त्या सूत्रानुसार त्या सूत्रानुसार नॉर्मलायझेशन केलं जाईल. म्हणजे पुन्हा पहिल्यासारखंच ती गुणवत्ता यादी लावतील, नॉर्मलायझेशन करतील, नॉर्मलायझेशन नंतर परत मार्क वाढले, मार्क कमी गेले, त्यांचं ते सूत्र हे त्याच्यामध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजेच ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, दोनशे मार्काची होणार आहे आणि नॉर्मलायझेशन ज्याचा महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना या नॉर्मलायझेशनचा प्रश्न पडलेला आहे, परंतु इथे ते दिलेलं आहे. म्हणजे ह्या परीक्षेचा फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला हे समजलं पाहिजे की ह्या परीक्षेची जी गुणवत्ता यादी लागणार आहे याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, ही त्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, आपल्या सर्वांनी ही गोष्ट सुद्धा वाचली पाहिजे. चुकीच्या उत्तरासाठी कोणतेही गुण वजा केले जाणार नाहीत. म्हणजेच काय, या परीक्षेसाठी कुठलीही मायनस सिस्टीम नाही. ओके, म्हणजे मायनसमध्ये कुठलेही मार्क जाणार नाही. एखादं उत्तर चुकलं तर मायनसमध्ये त्या ठिकाणी मार्क जाणार नाहीत. मायनस सिस्टीम या परीक्षेसाठी नाही. शंभर टक्के मुलं अटेम्प्ट करू शकतात. त्याच्यातले जे उत्तर बरोबर आहेत तेवढे मार्क मुलांना दिले जातील. एका प्रश्नासाठी दोन मार्क असे हे दिले जातील. अशी ही सर्व त्या ठिकाणची परीक्षा पद्धती आहे. दुसरं, इथं एकूण दिले दोनशे मार्क, हे लक्षात ठेवा. आणि इंटरव्ह्यू तर नाहीच आहे, म्हणजे ही सरळ सरळ सगळी परीक्षा दोनशे मार्कची होणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आता फॉर्म भरताना अनेक अडचणी येतात, बऱ्याच जणांना काही प्रश्न विचारायचे असतात, बऱ्याच जणांना जे काही टेक्निकल इश्यूज येतात त्याच्यामध्ये कुणाशी बोलावं, काय करावं काहीही समजत नाही. अशा वेळेस यांनी यांची जी पी डी एफ दिलेली आहे त्याचा शेवटचा हे पॉईंट आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. खरं बघायला झालं तर इथे महिला व बालविकास आयुक्तालय आपल्याला माहिती आहे पुण्यामध्ये आहे आणि या पुण्यामध्ये हे त्याचा ॲड्रेस आहे. तर या ठिकाणी तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही कार्यालयाचा पत्ता आहे, जे कार्यालयाशी पत्रव्यवहार आहे तर हा पत्रव्यवहार सुद्धा तुम्ही करू शकता. परंतु जर तुम्हाला एखादा टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर आहे झिरो बावीस सहाशे दहा आठशे पंच्याहत्तर आणि चारशे एकवीस. इथे सांगितलंय सोमवार ते शनिवारी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये तुम्ही <clears throat> त्यांना कॉल करून तुमच्या जे टेक्निकल अडचणी आहेत त्या सर्व विचारू शकता. म्हणजे मित्रांनो सतरा जागा जरी असल्या तरी त्या महत्त्वाच्या आहेत. संरक्षण अधिकारी गट क एस सिक्स हा ग्रेड पे आहे, दोनशे मार्काची परीक्षा आहे. तुम्ही सर्वांनी सरळ सेवेचे फॉर्म भरलेच असतील. या सरळ सेवेमध्ये जे मूळ चार विषय आहेत आणि त्याच्यामध्ये पंचवीस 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 असे प्रश्न आहेत, पण एक प्रश्न येतो दोनशे मार्काला आहे. ज्या सरळ सेवा कॉमन होतात सगळ्या तशाच प्रकारची ही सरळ सेवा होणार आहे. नक्कीच फॉर्म आहे, नक्कीच सर्वांनी फॉर्म भरा. याच्या संबंधी जर कुठली अडचण आली, आपले काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद.